चंद्र भगवान की जय.
पवनसुत हनुमान
मान महाराज की जय.
नळनीळ जामिवंत सुसेन इत्यादि वानर जान लोटांगणे वंदोनी चरणाचमन पुसतो.
काही नम्रता आहे, आज्ञा विचारत नाही. सेवकाला कोणी आज्ञा विचारित का? सेवक आहेत त्यांचे, पण मदत नाही, ताकद नाही, आपल्या वयानं मोठे आहेत, जरी आपण मालक असलो. आता काही माणसाच्या घडी घरी पहिलं वयोवृद्ध गडी असायची, वयोवृद्ध गडी आणि त्यांचं पोरग बारीक. मग त्या मुलांना त्या वयोवृद्ध गड्याच्या विचारानुसार वागाव का त्यानं त्याला शहाणपणा शिकवावं? तो गडी असला तरी त्याला अनुभव होता ना, पंचवीस वर्ष तुझ्या बापाच्या त्याने चाल घातलंय ना, त्याला अनुभव होता. मग कसं अंगदानं त्यांची आज्ञा घेतली, मला आशीर्वाद द्या, मार्गदर्शन करा आणि मला जाण्यासाठी आज्ञा देऊ नका.
अवघे म्हणती वाली सुता मधु मंजुळानिधी सुखी केले तो आम्हा निधविद्याता तुझा.
बघा, एकच पुत्र जन्माला यावा, पण काहीतरी नाव करणारा असावा, नाहीतर बारा जन्मले, बारा बाराच्या बारा तारा, मायबाप रडत बसले. आमच्या साधू संतांनी सांगितले, एकच पुत्र देई गुंडा, ज्याचा त्रिलोकी लागे झेंडा. वालीला किती होते? किती होते? एकच होत. रामाच्या सेवेत लागलं की नाही? आमच्या कबीरजीचा एक दोहा आहे, जननी जने भक्त जने दाता जने या शूर. माईच्या पोटी मुलगा असा जन्मावा, एक तर शूर, एक तर दाता, नाहीतर भक्त. तिन्ही पैकी एक. आणि कबीरजी म्हणले, या तिन्ही पैकी एक जन्मत नसेल, दाता जने सूर, ना जने तो वांज भली, मत गमाय.
त्यापेक्षा वांज राहिलेलं परवडलं, लेकरू नाही झालं म्हणलेलं परवडलं, पण जे झाले आणि रोज माय बापाला रडवीत आहे त्यापेक्षा कोंबडीला छत्तीस होते, छत्तीस कोंबडीला किती एक तिकडे उठलं तांदळे महाराज. मुर्गी जनी पुत्र घनी आजे तिचे काल. कोंबडी श्रावणाच्या महिन्यात बघायची, पुढे दहा पंधरा, मागला पंधरा, एकदा कुर्र केलं सगळे बघा खाली गेले. आणि श्रावणाची आमुष्या झाली आणि आठ दिवसाला कोंबडी बघायची, कोंबडी एकटीच. आणि कोंबडी मावशी पोरं कुठे? म्हणजे दोन गायत्री नेले, चार बैल सकाळी नेले, दोन मुंगसाने नेले, चार त्या अजून ते बोक्यानं खाल्ले, दोन चार मांजरानं खाल्ले. असले मांजरासारखी कोंबडीच्या पिल्ल्यासारखी लेकरं ह्याच्या बागला दोन चार, त्याच्या बागला तीन चार, इकडे गेले दोन चार, तिकडे गेले दोन चार. काय करायचे?
देखोनी सद्गुरु हनुमंता अंगदासी उल्हासता, त्याच्या चरणी ठेवणी माता सप्रेमता सदपतीत.
हम्म किती वेळेस दर्शन घ्यावं गुरुच? किती वेळेस पोट भरत नाही. गुरुचं दर्शन घ्यायला पोट भरत नाही. खातले से खावे वाटे, भेटले भेटे आवडी. किती वेळेस घ्या घ्यावाच वाटतंय, किती वेळेस घ्या घ्यावाच वाटतंय. हनुमानजीच्या पुन्हा तुझ्या अंगात पाया पडलं, पायाला मिठी मारली. हनुमानजीने अंगद उचलला, हृदयाच्या ठिकाणी लावला. सप्रेमता. आलिंगन कसं पाहिजे? प्रेमानं पाहिजे ना, नाहीतर काय उपयोग आहे आलिंगनाचा? मनात प्रेम नाही मग बळच मोले घातिले रडे. आणि प्रेमानं आलिंगन दिलं. मारुतीच्या मारुतीच्या डोळ्यातलं पाणी हनुमानजीच्या डोक्यावर अभिषेक झाला आनंदाचा. शिष्यानं काम केलं तर गुरुची छाती भरून यावा, मुलानं काम केलं तर मायबापाची छाती भरून यावा. ए हे आमचा पोरगा आहे, मायबापाने म्हणलं पाहिजे. आणि गुरुला म्हणलं पाहिजे हा शिष्य महान आहे. नाहीतर असे काय शिष्य मिळते गुरुला नरकात घालते. गुरुगावात चोऱ्या करी, शिष्य नदीत मासे करी. लोकांचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही की. हनुमानजीने आलिंगन दिलं, आनंद वाटला अंगदाचा, फुगून आलं. आणि काय म्हणला?
अंगदा अंगदाची भक्ती अंगदाची प्रीती शीघ्र जावया लंकेपती आशा मारुती देखोते.
हम्म रामाची घेतली, सुग्रीवाची घेतली, नळाची घेतली, निळाची घेतली, विभीषणाची घेतली आणि मारुतीरायाच्या जवळ आले. अंगदा हनुमंताची भक्ती आलं का नाही बरोबर? अंगद भक्ती कोणाची करीत होता? मारुतीरायाची. आणि मारुतीरायाची भक्ती केली म्हणून रामाचं दर्शन झालं. अहो, साधूच्या संगतीत जर माणूस राहिला का तर साधू बोध झाला, नुरोनिया गेला, काहीच मुराला अनुभव. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जा उपजले आवडी.
मग रामनामे
अरे साधूच्या संगतीत पण कसं राहतंय, साधूच्या संगतीत राहिल्यावर आपण साधू सारखं वागावा. बघा, समजने वाले को इशारा काफी है. साधूच्या संगतीत आपण गेल्यावर साधूचे गुण आपण घ्यावा, पण आपण साधूच्या संगतीत गेल्यावर आपल्यामुळे साधू बिघडू नये, आपले गुण साधूला लागू नये. नाहीतर मग संगत मत करना खोटी, दुनिया उलटी है झुटी. काय नको अशाची संगत करायची ज्याच्या संगतीमुळे आपल्याला बटा लागणार नाही. जेणेकरून असं म्हणू नये उगा त्या बाबा महाराजांच्या संगतीला लागले म्हणून आमचं पोरगं बिघडलं. इतकं माणसाला मी बिघडू नाही.
नाही.
हनुमानच्या संगतीला राम भेटला, राम भेटला नाही, सगळ्या वानरातला असुरातला माकडातला पहिला मान कुणाला अंगदाला असा उडी मारायला लागला.
अंगात.
काय
अंगदासी हनुमंते असो असोनी वरदासे लंकेची पाठविले ते दशमुखाते.
हम्म बोलावया कवा धावया, बोलावया कवा धावया. बघा किती शब्दाचा अर्थाचा आनंद होतोय. खाली गेलं, डोक्यावर हात ठेवला, गालावून हात फिरविला, गालावून कोणाच्या ए हे बोलायला सोपं वाटतंय बघा, पण ज्यावेळेस गालावून हात फिरतो का, गालावून हात तर गाडी करणारा चालू फिरतो, त्याच्यात काय प्रेम आहे? अहो आम्ही लहानपणी जर गेलो तर कठीण करायला फटाफट फटके मारायचा आम्हाला. ए तिकडं मार का तिकडं मारत नाही रे. आता तरी बरं आहे, दहाशे रुपये घ्यायला खबर हानीत नाही, गुडघ्यात मुडकं दाबायचं असं करा तसं करा होत.
काय पहिलं आता एकाच वाजता दगडावर लागला, वरच्या कडून धरायचा, खालच्या कडला हा पाच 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 आमची नाही खरं आहे.
बरोबर आहे.
आपण बोलले का आम्ही आता त्या पोराला म्हणलं का नाही, ते काय ऐकत नाही. तसं हात फिरावा माईचा आणि संताचा. आपल्या काय बोलायचं होतं काय आणि शेजारचा भात नाही, हा माईचा हात मी सांगत असतोय कुठं बी, पण आता इथं लय वेळा सांगितलं ते आहे. हा, आणि मग हात धरीला मारुतरायानं सांगितलं आणि पाठीवर थाप टाकली, अंगद जा राजाला घाबरू नको, मी त्याला बघून आलोय किती बळ आहे ती, मी किती जाऊन आलोय, त्याची पोरं त्याची परदार सिंगार तुला सगळे फक्त नुसते असे नुसते आवाज नुसते आवाज पाय आपटीला पाय भरावर होते. तुम्हाला आता पुढचं सांगतो, अंगद तिकडून येतानी तिकडून लंकेतून येतानी हे सगळे वानर राक्षस त्याला बोलणार बोलणार. ते म्हणा मरकड आले माकड आले, ह्याचं काय करायचं त्याचं काय करायचं. ते म्हणतो मी एक डाव लावतो, डाव पैसे लावतो, पैसे ह्याचे पैसे. त्यानं सांगितलं मी मला लय कमी समजत ना तुम्ही, वानराला कमी समजता ना, मी एक पाय जमिनीवर ठेवतो, पाय माझा पाय तुम्ही वानर राक्षसाने उचलून दाखवायचा. कोणा राक्षसाने माझा पाय उचलून दाखवायचा आणि सीता मागायला येत नाही.
राक्षसात.
रामाच्या परस्पर लागलेला डाव येऊ मटका. खरं का खोटा आहे? खरं का खोटा आहे?
खरंय खरंय.
ओय गायकवाड महाराज, पद्धत का रामायणातले रामायणातले. आणि जर मी हरलो तर सीतेला मागायला येणार नाही, आणि जर मी जिंकलो तर तुम्ही तुमच्या वतीने सीता माझ्या मालकापाशी नेऊन द्या.
द्या.
अंगदाला पाय लावला, सगळे प्रधान आले, सगळे आले. अंगदाचा पाय जिमनीहून हल्ला सुद्धा नाही. त्यावेळेस सगळ्यांनी ओळखलं वानर म्हणजे ही काय चालर चिलर गोष्ट नाही. अरे सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा.
पाटील. कोण?
याचा सद्गुरु कोण आहे? हनुमान. ज्याच्या मागे हनुमान, ज्याच्या मागे हनुमान, किती बोट मारा तुमची बोट मोडते, पण त्याला काटा मारणार नाही.
राम साष्टांग नमस्कार अग्रधोनी लंकापुर करुणी राम नामे गजरा अंगद वीर उसळला
हम्म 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 गेलं कोणी गेलं काय गेलं?
उसळला.
जाताना तर गपचूप नाही गेलं. रामाच्या गजर केलं, उठून उभा राहिलं, अंगावर काटा उभा राहिला, मागं पुढं पाहिलं, शेपूट वाकडं गेलाय, मागे एकदा मारुतरायाकडे बघितलंय, मोठ्याने गजर केला. वाढ करायसारखं नाही. हम्म अजून तासभर लांबवावं लागतंय. अहो तुम्ही जर गजर मोठ्याने केला का, तुम्ही फिरवा तुम्ही जर गजर मोठ्याने केला का तर या परिसरात या जी रामायण ऐकायला येते, रामायण सांगायला येते, त्यांच्या कुटुंबावर, त्यांच्या पाहुण्या रावळ्यावर, या परिसरावर इथले भूत प्रेत यम काळ झाडीन जुटीन खडोळीन हाडोळीन झट पळून जाते. हे कोणी थांबत नाही. पण नामाचा गजर कुठून करावा लागतोय? परा पश्यंती मध्यमा. हा बिंबीला कळ लागली पाहिजे, बिंबीला. मुली घातली रडाया, सासू मरे सुन हसली वरी वरी, लय आपल्या बाई चांगल्या, मनात वाटतंय बरी गेली. तसा काय जे जयकार करू कसा करायचा मोठ्यानं
चंद्र भगवान की जय.
वडाच्या शेंड्यातलं सुद्धा भूत पळून गेलो बाबा. चला.
गगनी जाता अंगद वीर सुग्रीवादी पये
हम्म.
केला जय जय
काय गजर नामाच राहायचं का नाही? नाम चांगले चांगले माझे कंठी राहू भले कपी कुळ उधळिले मुक्त केले. ऐसा नामाचा महिमा गावी बोलायाची. नामासारखं नाम खडग घेऊ नामासारखं नाही. अंगदान गजर केला, तो उडाला, गजर केला आणि उडाला, पण माग सुग्रीवाला पुन्हा हात वर केले माझ्या मुले सुग्रीवाला पुन्हा पुन्हा गजर, पुन्हा गजर, पुन्हा गजर. अंगद लंकेत जाईस तो
जैसा श्रीरामाचा बाण तैसे अंगद केले उठार सत्वरा करणी गमन आलापना लंकेशी.
माग गजर का करीत होते मला सांगायचं राहिलं ना.
वनवासाला मालक गेल्यावर माग मावल्या उपास धरीत होत्या का? धरत्यात का? ज्याचे मालक वनवासाला गेले धरतात का नाही? कशामुळं? मालक वनवास फिटून सुखरूप शक्तीला घरी हा सीतेनं वनवास धरला तसा आता कुणाच्या माता मावल्या सुद्धा धरतात बघा, धरतात का नाही? एखादीचा मुलगा जर वनवासाला गेला का तर त्यांचे आई सुद्धा उपास धरते, पत्नी सुद्धा उपास धरते, कुणाची बहीण उपास धरते, आणि कुणाचं कुणीच नाही गेलं तरी एखादी माता माऊली उपास धरते. म्हणजे त्या पुण्याच्या जीवावर तिकडचं कार्य सफल होतं. माग ह्यानी गजर गजरावर गजर गजरावर गजर गजरावर गजर, तेवढ्यात आमचा अंगद लंकेत जाऊन पोहोचला.
आकाशीच्या पोखरी अंगणी घालून पायातळी चढवणी आणि अंगणी राळे लंकेजवळी शौर्य आला.
लंकेजवळी आला त्याला असं वाटलं नाही आता सगळे दुश्मन आहेत, राजा रावण आहे, किती प्रधान आहे, किती पोरं गेला, किती पोरं गेले, किती पोरं, रावणाला उत्तर मला नाही हे म्हणताय बघा किती पोरं सगळ्या माझ्या कुठं बी म्हणजे माझी कुपाटी लावून बसते. रावणाला एक लाख पोरं, सव्वा लाख नातू आणि बायका बाप नाही घालली पाहिजे. बायका सांगायला त्याच्या रोज बायको
आईची आज
ऐंशी हजार ऐंशी हजार त्याच्या कांता मंदोदरी तेवढ्या तरी कसा महिना मग आणि तो सुद्धा पुढच्या करीना काय करावं त्याबद्दल कसं माहित हो.
बाय.
कसं झालं थोडं मोकळं गेलं. तितका माझा माझा मित्र आहे ते लहानपणीचा, इतका फेल नाही पण ते मुद्दाम संघ आणतोय, लोक असतात म्हणून त्याला सगळं कळलं, लई हुशार आहे पुढच्या पटीतलं. मग अंग तिथे गेलं, लंकेच्या जवळ गेलं, जवळ गेल्यावर गपचूप जायला पाहिजे का गावात? त्या गपचूप गेलं नाही, लंकेत उतरलं उतरलं पुन्हा तिथे एका रामाचा ते म्हणला आपण चोर आहेत म्हणून आपल्या मागे लागू नाही कोणी. आहो आम्हाला एकदा वनवासाला जाताना अडवलं पोलिसांनी तिकडून लंकेच्या जवळ तिकडून जातो, म्हणजे दाखवा कागद दाखवा. आम्हाला पोत्याची आंगडी ते आमचा नाही नाही म्हणजे असले संघ करून लोक करायला लागले. दाखवा आधार, आधार नव्हते पण आम्हाला ग्रामपंचायतनं हे बघा आमचे मामा तिथं आहेत, त्यांनी ते शिक्का बिक्का मारत नाही का मामा पोलीस पाटील ते त्यांनी ते शिक्का मारून पोलीस ते कागद आणून आम्हाला ते दिलं होतं. मग त्यांना दाखवलं, ते म्हणले जाऊ द्या पुढं. मला सांगायचं अंग हे झालं वनवासातलं. मग काय झालं, अंग तिथं गेला, त्याला वाटलं गपचीप चला होता, ते म्हणते उगा इथं जाडं फिरणार वगैरे काय आहे? जाडं फिरणारे असते काय मला कांदा ते म्हणलं असलं आपल्याला जायचं नाही. गेलं गेलं मोठ्या धावून ठोकली आणि म्हणलं
चंद्र भगवान की जय.
तुम्ही महागाल्या मावल्या फक्त जागेवर फिरून बसा. तुम्ही बघितलं काय तो मला इथून दिसतंय सगळं. हे बघा तुमच्या खानखाने पत्र मोठ्याने म्हणलं म्हणजे गजर केला की दूर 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 पळ सुटला तळे का बापुल्या. मी सांगतोय अंगद नाही केला ना अंगद गजर केला, मोठ्याला गजर केला, राक्षस जायले म्हणजे अजून कोण आले बाबा.
बाळ सूर्यदासे होतीला
गाडी पलीकडे लावा
आम्ही तेथे घडला
डोंगरे साहेब, गाडी
तरी बांधलो
आद्या संपलाय.
लंक्याला दोदिप्यमान
बाळ सूर्य उदया आला तैसा दिसतसे दादूला. अंगात वीर श्री अंगात शिरली का माणूस तसा दिसतो पाहिजे. फक्त वीर श्री अंगात शिराय पाहिजे. एका आता वीर श्री आपल्याला ते वेगळं सांगणं सोपं नाही. एखाद्या माणसाचे भांडण लागाव, काय लागाव भांडण, आणि भांडणात त्या माणसाचा राग तळपायाच्या आग मस्तकाला जावा आणि त्याला दोन माणसाने धरावं. ते ऐकत ऐकले का नाही? त्याच्या अंगात तेव्हा ते संचार झालेला असतोय, क्रोध संचारला असतोय किंवा आवेश संचारला असतोय. पण काय लोक कोणाला मारता येत नाही म्हणून बायकोला मारा पळते. लय असले लय करू एका एक माणूस बायकोला मारायला आणि ते तिनं आणायचं आणि ह्यानं सुद्धा लावायचं. मी जाऊन धरलो तेव्हा सोड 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 मारून टाकायचं, बघायचंय तिचा जीवावर घ्यायचा. मी म्हणलं आता लय बरं झालं, दिलं सोडून. कुठं मारतंय माणूस हरवलं माझ्याकडं. मी म्हणलं तू का धरले तर तुला मारत होता. तसला तसला अंगद असले काय असते बघा उगाच तसला अंगद नव्हता. अंगदाला पाहिलं राक्षसांची धावपट्टी झाली म्हणजे आता कोण आले? पहिला गाव जाऊन गेला आणि आता तर तसा दिसायला लागलाय.
अंगदाचे उठान लंके माझी आले जाण एका जनार्दना शरण पुढे निरूपण.
हम्म.